तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आजचा आपला स्पेशल ब्लॉग आहे तो म्हणजे आजचा आपला ब्लॉग आहे तो मी पूर्ण तुम्हाला हिरो लोकांची घरं दाखवणार आहे, फिल्म स्टार. तर जेवढे जमेल तेवढे, म्हणजे आता 5-6 तर मी फिल्म स्टारची चांगलं चांगलं तुम्हाला घरं दाखवणार आहे. आम्ही आहोत बांद्राला आणि सर्वात पहिले आहे एंटेलिया अंबानी हाऊस. त्याच्यानंतर आम्ही आणखी थोडं समोर निघालो आणि हा जो पुलिया लागला त्या पुलियावरून काही म्हणजे इतका सुंदर पुलिया होता आणि अगदी रोड असा बिलकुल पॉश रोड होता आणि बिलकुल गाड्या सिस्टमॅटिक चालत होत्या, म्हणजे कुठे कुणाला हे नाही ना काही नाही. आणि साईडनी ज्या मोठे मोठे वायरांनी ते हे केलेलं होतं, अगदी खूप सुंदर. तो म्हणजे पुलियाच अगदी लंडनमध्ये जाऊन आपण टॉवर ब्रिज पाहता की काय काय अशी फील होत होती, तर इतका सुंदर तो पुलिया. त्याच्यानंतर असे हायवेमध्ये हायलाईट्स म्हणजे लाईट्स वगैरे लागले. त्याच्यानंतर बघा आता आपण आलो होतो म्हणजे हा आहे रेखाजीचा सॉरी हा तर आणि आपल्यासमोर आता आपण समोर जाणार आहोत आणि समोर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ते म्हणजे रेखाचा बंगला आहे हा. तर रेखाच्या बंगल्याचं नाव जी फिल्म स्टार हिरोईन फेमस तर रेखाजी त्यांचा बंगला आहे हा. आणि खूप सुंदर त्यांच्या घराचं नाव आहे Basera. तर बघा खूप सुंदर वाटलं आणि वरती वगैरे ते असे हिरवर हिरवर लागलेली झाडं होते, खूप सुंदर वाटत होते.
पाहिलं या रांगेमध्ये पूर्ण हिरो लोकांची घरं आहेत. बांद्रा.
तर आता आपण बघितला रेखाजींचा बंगला आणि त्यासमोर आता समोर समोर आपली टॅक्सी जात आहे. आपण आज टॅक्सीनेच पूर्ण घरं बघणार आहोत, घरं सॉरी बंगलेच बघणार आहोत आणि तेही पूर्ण फिल्म स्टार लोकांचे. तर आम्हाला आता एक एक जणांचे आमचे ड्रायव्हर काका दाखवत आहे. तर आत्ता जॅकी श्रॉफचा वगैरे बंगला दाखवला त्यांनी, पण गाडी काही ते थांबवत नव्हते प्रत्येक ठिकाणी, जिथे वाटलं तिथेच थांबायचे आणि मग समोर समोर घेऊन जायचे. तर आम्हाला भरपूर हे फिल्म स्टारचे घर बघायचे, त्याच्यामुळे आम्हीसुद्धा घाई म्हणजे त्यांच्या मतानेच घेत होतो. त्याच्यानंतर बघता बघता त्यांनी आता आम्हाला लता मंगेशकरचं वगैरे घर वगैरे दाखवलं आणि त्याच्यानंतर मग आता आणखी समोर जाऊन आता मेन म्हणजे आपण मेन मेन हिरोईनचे घर पाहणार आहोत आज. तर आता झालं रेखाजींचा एव्हरग्रीन हिरोईन. त्यानंतर मग आता आपण बघणार आहोत ते म्हणजे सॉरी शाहरुख खानचं मन्नत. आणि इतकी गर्दी होती मन्नत बघायला, मला वाटतं रोजची लोकं येतात की काय. आणि समोर अगदी खडखडता समुद्र आहे आणि त्याचबरोबर लोकांची गर्दी पहा तुम्हाला दिसत असेल आजूबाजूनी. ती गर्दीच पण आम्हाला असं वाटत होतं जणू काही शाहरुख खान तरी इथे उभे नाही आहे असं वाटत होतं. तर आता बघा आता इथे मी तुम्हाला दाखवत आहे, बघा ही गर्दी, खूप गर्दी आहे म्हणजे इथे. आणि हे बघा हा आहे समोरचा बंगला, तिथे काहीतरी काम सुरू आहे, त्याच्यावर त्यांनी हिरवी नेट वगैरे लावून ठेवलेली आहे. तर हा आहे बंगला, समोर मन्नत मन्नत लिहून आहे तिथे आणि तिथे फोटोज वगैरे काढू देतात, असं काही नाही की नाही काढू देत, फोटोज वगैरे काढू देतात. आणि अगदी हा समोर हा रोड आहे आणि रोडच्या बघा मन्नत लिहून आहे तिथे. आणि रोड आणि रोडच्या समोर आहे समुद्र. खूप सुंदर वाटते त्या म्हणजे समुद्राकडे बघून शाहरुख खानला किती सुंदर फील होत असेल. तर याचं फिलिंग मला तिथे येऊन जात होतं, म्हणजे येत होतं. त्यानंतर मग आता आणखी आम्ही थोडंसं समोर गेलो आणि समोर समोर जाता जाता मग आता आम्हाला त्यांनी दाखवलं होतं सलमान खानचं वगैरे घर. तर तुम्हीसुद्धा बघा. आणि सलमान खानचं गॅलॅक्सी अपार हे बघा, हे आहे एअरपोर्ट. तर इथे त्याच्यामुळे इथे एरोप्लेन काढूनच आहे आणि ते समोर होतं एअरपोर्ट. त्याचबरोबर त्यांनी आम्हाला ईशा अंबानीचं घर दाखवलं, म्हणजे ईशा अंबानीचं बंगलो दाखवला. तो तर काय पाहायचा, खूप सुंदर होता. त्याचबरोबर आभाळ असं झालेलं होतं, दिवसाची वेळ होती पण आभाळ भरपूर झालेलं होतं. आणि इथे मग आता आम्हाला थांबवून ते दाखवत आहे सलमान खानचा गॅलॅक्सी अपार्टमेंट आहे हे. आणि अगदी सलमान खानचे जे खालती सर्वात खालती रो आहे बघा, आणि ते हिरव्या कलरची नेट लावलेली आहे, ते आहे पूर्ण सलमान खानचं. खालतून पूर्ण गोल गोल आहे, तिथे त्याची फॅमिली राहते. फॅमिलीमध्ये म्हणजे आई वडील आणि तो वगैरे राहते सलमान खान. आणि त्याच्यानंतर त्यांचे भाऊ वगैरे बाहेर राहतात, असे म्हणजे दुसरं अपार्टमेंट आहे ते असे सांगत होते. आणि बघा, हे पूर्ण बुलेट प्रूफ त्यांच्या काचा वगैरे आहे, कारण फिल्म स्टार म्हटलं की यांना थोडीशी धोकादायक भीती वगैरे असेल तर त्याच्यामुळे त्यांचे बघा, हे बघा, हे जे हिरवे नेट लावले आहे हे आहे सलमान खानचं गॅलॅक्सी अपार्टमेंट, जिथे की सलमान खान राहतो. आणि त्याच्यानंतर मग आता आणखी आम्ही समोर समोर गेलो तर आम्हाला एकसारखे असं वाटत होते जणू काही क्वार्टर आहेत. तर अशा प्रकारचे हे घरं होते. तर हे सांगितलं की हे आहेत, हे हॉस्पिटल आहे, हा काहीतरी बरंच नाव होतं हॉस्पिटलचं. तर हा आहे हॉस्पिटल जिथे की सैफ अली खान वगैरे भरती होता, तो हॉस्पिटल होता तो. अगदी सलमान खानच्या अगदी घरासमोरच तो हॉस्पिटल आहे. आणि त्याच्यानंतर मग आणखी आम्ही समोर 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 जात होतो तर इथे आम्हाला दाखवलं त्यांनी आलिया भटचं वगैरे घर. आलिया भटचं असं वरती आहे आणि ते पूर्ण त्यांनी 2-3 राऊंड असे घेतलेले आहेत आणि तिथे आता रिनोव्हेटचं काम वगैरे सुरू आहे. तर असे दाखवत होते. मग आता गाडी लागली सिग्नलला आणि सिग्नलला लागून मग आणखी थोडी समोर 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 आता आम्ही जात आहोत. आणि हे बघा, इथून ते आम्हाला थांबून स्लो करून यासाठी दाखवत आहे, कारण की आलिया भटची जी बिल्डिंग आहे ती आलिया भटची जी आता नवीन घेतलेली आहे ते दाखवत होते आणि थोडी थोडी आम्हाला माहितीसुद्धा देत होते. आणि खूप म्हणजे त्यांनी आम्हाला भरपूरसं ठिकाण दाखवलं. त्याच्यानंतर मग आता आम्ही आणखी निघालो आमच्या समोरच्या प्रवासाला. तर आणखी आम्हाला भरपूरसं बघायचे आहे मुंबई. तर चला तुम्हीसुद्धा या आमच्याबरोबर मुंबई बघायला. जिथे जिथे मी जाणार तिथे तिथे मी तुम्हाला नक्की नेल. तर याचबरोबर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात तर नक्की सांगा. चला, आवडते लाईक सबस्क्राईबसोबत कमेंट करायला विसरू नका. आणि मुंबईचे रस्ते त्याचबरोबर हिरवळ म्हणजे खूप सुंदर आणि इतक्या गाड्या चालतात, इतके हे रस्ते, पण गर्दी मात्र म्हणजे रोडवर तरी मला तशी गाड्यांची गर्दी दिसत नाही, माणसांची गर्दी भरपूर दिसते. आणि इथे आलं तर असं फील होत होतं ज्या त्या पुलावर आले की आजूबाजूने जणू काही आपण लंडनलाच आहो की अमेरिकेला आहो असं फील होतं. मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स दिसतात आणि रोड असे भारी भक्कम रोड आणि बिलकुल पॉश रोड आणि तिथे धावणाऱ्या भरपूर गाड्या.
तर अशा प्रकारे झाला आमचा हा प्रवास. तर तुम्हाला हा कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आणि त्याचबरोबर बघा ढगंसुद्धा झालेली आहे, आता पाऊस कधीही येऊ शकतो. तर चला याच पावसाबरोबर मी करते व्हिडिओला एंड. बाय फ्रेंड्स, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग.